सांगलीच्या दि सांगली सॅलरी ओनर्स सोसायटीची वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यंदाची ही 113वी सभा होती. विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांच्या काही ठरावांवर आक्षेप घेण्यात आला, त्यामुळे काहीसा गोंधळ देखील निर्माण झाला होता. सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील सुमारे 500हून अधिक सभासदांनी उपस्थिती लावली होती. शासकीय, निमशासकीय पगारदार कर्मचाऱ्यांची बँक म्हणून दी सॅलरी सोसायटीची ओळख आहे. यंदाच्या वर्षी सोसायटीत बँकेत 9 कोटी 47 लाखांचा विक्रमी नफा झाल्याचं सत्ताधारी गटांकडून स्पष्ट करण्यात आलं.
नमस्कार. आज दि सांगली सॅलरी ओनर्स कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या 113व्या सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी आज सकाळी 10:30 वाजता सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील जवळजवळ 500 ते 550 सभासद उपस्थित राहिले होते. चालू वर्षी संस्थेस 9.47 कोटी इतका विक्रमी नफा झालेला आहे आणि बऱ्याच सभासदांनी चांगल्या गोष्टी, काही उपविधी दुरुस्ती करण्यासाठी मागणी केलेली आहे. आम्ही संचालक मंडळ सविस्तर अभ्यास करून काही दुरुस्ती असल्या तर ते आम्ही आमचा विचार करायचा प्रयत्न आहे. धन्यवाद.